पटले नाही काही इकडनं सुसऱ्या देऊन सुद्धा तुम्ही अशी कारवाई करत नाही तुम्हाला सांगितलं आहे की ही विजिट ऑफिशियल विजिट केली होती तरी अवस्था नाही मी बघितले त्या दोन जागे सगळे केलेले बाकीकडे इकडे अवस्था पाहिजे सस्पेंड कोणाला करू तुम्हाला की डेपो मॅनेजरला मला सांगा मंत्र्याची ऑफिशियल विजिट असल्यानंतर सुद्धा ही अवस्था आहे चालू करा एक एक मंत्री म्हणून मलाही वाटत नाही की सस्पेंड करावं कोणाला बर्तर्फ हो करावं कोणाला निलंबन करावं माझा नाही शेवटी तुम्हाला तुमच्या बाबतीत घेतलेला निर्णय राज्यातल्या सगळ्या डेपो मॅनेजरना लागू होईल म्हणून मी हा निर्णय घेतोय त्यांना ताबडतोब सस्पेंड करून ताबडतोब वाक्य सस्तव करेल